कान्होपात्रा सुद्धा त्याच दिंडीमध्ये पंढरपूरला निघाली आणि जात असताना मायबाप नुसती गेली नाही हो कान्होपात्रा, तिनं सुद्धा श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, त्या सुद्धा कान्होपात्रेनं मायबाप त्या पांडुरंगाचं भजन केलं. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. त्या सुद्धा कान्होपात्रेनं मायबाप त्या पंढरीश पांडुरंग परमात्म्याचं भजन केलं आणि त्याच दिंडीमध्ये चालत चालत मायबाप रावळामध्ये आली बरं का. रावळामध्ये आली कान्होपात्रा. कान्होपात्रा रावळामध्ये आल्याच्या नंतर मायबाप त्या ठिकाणी नामदेव महाराजांचं कीर्तन चालू होतं. त्याच कीर्तनामध्ये माझा जगाचा चालक मालक असणारा पंढरीश पांडुरंग परमात्मा नाचत होता. किती नाचत होता, एवढा नाचत होता की मायबाप नाचता नाचता देवाचा गळला पितांबर. सावध होई सावध होई ऐसे बोले कबीर. अहो त्याच कीर्तनामध्ये माझे ज्ञानोबाराय अभंग म्हणत होते आणि जनाबाई त्यांना चाल देत होत्या बरं का. जनी म्हणे ज्ञानदेवा बोला.